माझं नाव दीपाली. सकाळी 8 वाजता मी किचनमध्ये व्यस्त होते. तेवढ्यात माझ्या फोनची रिंग वाजली. मला फोनची रिंग ऐकून आनंद झाला. मला वाटलं माझ्या नवऱ्याचा राघवचा फोन असेल. पण नंतर मी विचार केला की ते आत्ता मला फोन का करतील, ते तर रोज रात्री 8 वाजल्यानंतर मला फोन करतात. राघव बाहेरच्या देशात काम करत होते. फोनवर नंबर बघितला तसा मी लगेच फोन उचलला. तो नंबर माझ्या मैत्रिणीचा रेखाचा होता. तिच्याशी बोलल्यानंतर समजलं की तिचं लग्न होणार आहे आणि तिच्या लग्नासाठी मैत्रीच्या अधिकाराने तिने मला आग्रहाने बोलावले. ती म्हणाली, दीपा, तुला माझ्या लग्नाला यायचं आहे, मी तुझी वाट बघत आहे. असं अचानक लग्न का घेतलं ते पण तिनं सांगितलं. ती म्हणाली, माझं लग्न 2 महिन्यांच्या नंतर होणार होतं, पण मुलाच्या आजीची तब्येत अचानक खूप बिघडली आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्या जास्त दिवस जगणार नाहीत. त्यामुळे मुलाकडच्या लोकांनी ते जिवंत आहेत तोपर्यंत लग्न घाई गडबडीत करायचं ठरवलं. रेखा माझी बालपणीची मैत्रीण. BAपर्यंत आम्ही दोघी सोबतच शिकलो होतो. त्यानंतर तिला मुंबईला नोकरी लागली आणि मग ती तिच्यासोबत आईवडिलांना घेऊन तिथेच सेटल झाली. आता तिथल्याच एका मुलाशी तिचं लग्न ठरलं आहे. हे माझ्या नवऱ्याला सांगणं खूप गरजेचं होतं की मी माझ्या मैत्रिणीच्या लग्नासाठी मुंबईला जाणार आहे. म्हणून मी राघवला फोन केला, पण त्यांचा चुकीचा नंबर आहे असं सांगत होता. मी हैराण होते की त्यांचा फोन नंबर चुकीचा का लागत आहे. राघवने बाहेरच्या देशातला जो मला नंबर दिला होता त्या फोन नंबरवर याआधी मी कधी फोन केला पण नव्हता. फोन केला पण असता, पण त्यांनी त्या नंबरवरचे फोन करू नकोत म्हणून सांगितलं होतं. ते म्हणाले की मी ऑफिसच्या कामात खूप बिझी असतो, त्यामुळे तू फोन करत जाऊ नकोस, मीच रोज रात्री तुला फोन करत जाईन. आणि ते रोज रात्री मला फोन करत पण होते. फोन लावत असताना अचानक माझा फोन हातातून खाली पडला आणि बंद झाला. मी दुकानात नेऊन दुरुस्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण फोन चालू झालाच नाही. मला कुठल्याही परिस्थितीत माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला जायचं होतं, म्हणून मी तिकीट बुक करून मुलाला आकाशला घेऊन मुंबईला आले. तिथे बघितल्यावर घड्याळात रात्रीचे 8 वाजले होते. मी स्टेशनवरून टॅक्सी पकडली. रेखाच्या घरी जात असताना रस्त्यात सिग्नल लागल्यामुळे टॅक्सी थांबली होती. बरोबर त्याचवेळी एक गाडी बाजूला येऊन थांबली. मी बाहेर बघत होते. अचानक माझी नजर त्या गाडीवर पडली. त्या गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर राघव बसलेला होता आणि त्याच्या बाजूला सीटवर एक तरुण मुलगी बसली होती. त्यांना आवाज देऊ का नको देऊ असं करेपर्यंत सिग्नल संपला आणि ज्या त्या गाड्या आपापल्या मार्गाने निघून गेल्या. मी टॅक्सी ड्रायव्हरला त्या गाडीचा पाठलाग करायला सांगितला, तर तो त्यासाठी तयार झाला. जवळजवळ अर्ध्या तासाने ती सफेद गाडी एका मोठ्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये जाऊन थांबली.
माझ्या मनात प्रश्नांचे वादळ उठले होते. ती गाडी कुणाची असेल? राघव सोबत ती मुलगी कोण होती? त्या दोघांमध्ये कुठलं नातं असेल? मला बाहेरच्या देशात आहे असं सांगून ते मुंबईमध्ये काय करत आहेत? हे सगळं जाणून घेणे माझ्यासाठी खूप गरजेचं होतं. त्या सोसायटीच्या गेटवर वॉचमन उभा होता. मी त्या टॅक्सी ड्रायव्हरला सांगून त्या वॉचमनजवळ त्या गाडीची चौकशी करायला सांगितली. त्या माणसाशी बोलून तो ड्रायव्हर 10 मिनिटांनी परत आला. त्याने मला सांगितले की आत्ता जी गाडी आत गेली ती गाडी सोसायटीच्या मालकाच्या मुलीची, नताशाची आहे. त्या गाडीतून उतरून जे लोक आत गेले आहेत ती मालकांची मुलगी नताशा आणि त्यांचा नवरा राघव आहे. ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी आतून पूर्णपणे तुटून गेले. मनात आलं की इथे जोरजोरात रडावं, पण खूप मुश्किलीने मी स्वतःला सावरलं आणि रेखाच्या घरी गेले. मी राघवला आमच्या लग्नाच्या अगोदरपासून ओळखत होते, कारण तो पण माझ्याच कॉलेजमध्ये शिकत होता. राघव दिसायला उंच, रुबाबदार आणि स्मार्ट होता. सगळ्या मुली त्याच्या प्रेमात वेड्या झाल्या होत्या, पण राघव माझ्या प्रेमात वेडा झाला होता. मी दिसायला सुंदर, स्मार्ट, गोरी, लांब केस आणि निळे डोळे होते. तो माझ्या मागे मागे फिरत असायचा, पण मी त्याला संधी देत नव्हते. प्रेमाच्या नादी लागून मला माझ्या शिक्षणावर त्याचा वाईट परिणाम होऊन द्यायचा नव्हता. मला माझं शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभे राहायचं होतं आणि मग लग्न करायचं होतं. माझ्या आईवडिलांची पण हीच इच्छा होती आणि मला त्यांची इच्छा पूर्ण करायची होती. 2 वर्ष अशीच निघून गेली, पण नंतर मला जाणीव झाली की मी पण राघववर खूप प्रेम करते. उठता बसता, जेवताना बघावं तिकडं मला तोच दिसायला लागला होता. 2 वर्ष ज्या भावनांना मी टाळायचा प्रयत्न करत होते त्या भावना आता माझ्यावर वरचढ झाल्या होत्या. बहुतेक राघवचं मला मिळवण्याचा प्रयत्न, माझ्याशी चांगलं वागणं बघून माझं मत त्याच्याबद्दल बदललं होतं. 2 वर्ष राघव माझ्यासोबत कधीच चुकीचा वागला नव्हता. प्रत्येक वेळी भेटताना एक मित्र असल्यासारखा भेटत होता, प्रेमाची कबुली देत होता, पण कधी त्याने माझ्यावर त्याला होकार देण्यासाठी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला नाही. कधी लांब कुठेतरी एकांतात भेटायला बोलावले नाही. परीक्षेचा निकाल लागला तर तो पण माझ्यासोबत फर्स्ट क्लासमध्ये पास झाला होता. त्याला संधी मिळाली तसा तो मला म्हणाला, मला माहीत आहे दीपा, तुझं पण माझ्यावर प्रेम आहे. कुठल्या तरी कारणामुळे तू मला उत्तर देऊ शकली नाहीस, पण आता तरी स्वीकार कर की तुझं माझ्यावर प्रेम आहे.
त्याचं बोलणं ऐकून मी माझ्या भावनांना लपवू शकले नाही आणि त्याच्या प्रेमाला कबूल केले. पण त्यासोबतच मी त्याला हे पण बोलले की जेव्हा तुला चांगली नोकरी मिळेल तेव्हा तू स्थळ घेऊन माझ्या घरी ये, तोपर्यंत मी पण कुठेतरी नोकरी करेन. राघव माझ्या मताशी सहमत झाला. एक वर्षापर्यंत परत आमची भेट झाली नाही. हो, पण फोनवर बोलणं होत असायचं. प्रत्येक वेळी तो हेच म्हणायचा की दीपा, अजून मला नोकरी मिळाली नाही, लवकरच मिळेल, तोपर्यंत तुला माझी वाट बघायला लागेल. एक दिवस अचानक त्याने मला सांगितलं की पुण्यात त्याला खूप मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली आहे, पण अजूनपर्यंत मला कुठे नोकरी मिळाली नव्हती. मी म्हणाले की जोपर्यंत मला नोकरी मिळत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. पण राघवने माझं काहीच ऐकून घेतलं नाही आणि मला म्हणाला, तुला नोकरी करायची काय गरज आहे, माझ्यावर विश्वास ठेव, माझ्या घरात आणि माझ्या मनात राणीसारखे राज्य करशील. माझं पण त्याच्यावर मनापासून प्रेम होतं, त्यामुळे मी पण त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला आणि नोकरी करायची सोडून त्याच्याशी लग्न केलं. राघवच्या घरी त्याचे आई वडील, एक बहीण आणि 2 भाऊ होते. लग्नानंतर मी आणि राघव पुण्याला शिफ्ट झालो. त्याने अगोदरच एक फ्लॅट भाड्याने घेऊन ठेवला होता. राघव माझ्यावर खूप प्रेम करत होते, माझ्या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण करत होते. सुट्टीत मला घरातल्या कामात मदत करत असायचे. एवढा प्रेम करणार नवरा मिळाल्यामुळे मी स्वतःला खूप नशीबवान समजत होते. लग्नानंतर 3 वर्ष कशी निघून गेली समजलं पण नाही. या काळात मी एका मुलाची आई झाले. दोघांनी मिळून आमच्या मुलाचं नाव आकाश ठेवलं होतं. तरी पण राघव माझ्यावर तेवढेच प्रेम करत होता जेवढं लग्नाच्या अगोदर करत होता. जेवढं माझं त्याच्यावर प्रेम होतं त्यापेक्षा जास्त प्रेम राघव माझ्यावर करत होता. कधी स्वप्नात पण मी त्यांच्यापासून वेगळे व्हायची कल्पना केली नव्हती. राघव घरी असताना मी फक्त त्यांच्याकडे बघत असायचे. माझं त्यांच्यावर जीवापाड प्रेम होतं. त्यांच्यामध्ये मी माझे स्वतःचे भविष्य बघत होते. राघव माझं सगळं जग बनले होते. सगळीकडे फक्त आनंद आणि सुख दिसत होते. लग्नाच्या 3 वर्षानंतर राघव एक दिवस ऑफिसमधून घरी आले आणि आनंदात म्हणाले, आज माझं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण झालं आहे. मी म्हणाले, कुठले स्वप्न? राघव म्हणाले, माझं बाहेरच्या देशात जाऊन नोकरी करून खूप पैसा मिळवण्याचं स्वप्न पूर्ण होत आहे. 2 वर्ष मी या संधीची वाट बघत होतो आणि ती संधी आता मला मिळाली. 15 दिवसात मी बाहेरच्या देशात नोकरी करायला जाणार आहे. काही महिन्यानंतर तुला आणि आकाशला सोबत घेऊन जाईन.
तोपर्यंत तुला एकटीला इथे राहायला लागणार आहे. मी या गोष्टीने खुश झाले होते की माझ्या नवऱ्याचं स्वप्न पूर्ण झालं होतं, पण त्यांच्यापासून लांब राहण्याचा विचार करून मी दुःखी पण झाले होते. लग्नानंतर मी कधीच नवऱ्यापासून लांब राहिले नव्हते. त्यांना जाण्यापासून थांबवू पण शकत नव्हते, कारण तिथे जाऊन खूप सारा पैसा कमावणं हे त्यांचं स्वप्न होतं. मी माझ्या मनाची समजूत घातली आणि राघव नोकरी करायला बाहेरच्या देशात निघून गेले. त्यांचा रोज रात्री मला फोन येत असायचा. ते म्हणायचे की तुमच्या दोघांच्या शिवाय माझं मन लागत नाही, मला तुमची खूप आठवण येते, लवकरच तुमच्या दोघांना माझ्याजवळ घेऊन येईन. जेवढे पैसे ते मला पुण्यात घर खर्च करायला देत होते त्याचे दुप्पट पैसे ते मला आता पाठवत होते. मला माझ्या नशिबावर अजूनच गर्व वाटायला लागला. मी राघवच्या सोबत माझं आणि माझ्या मुलाचं उज्ज्वल भविष्य बघत होते. असं करता करता एक वर्ष निघून गेलं, पण राघवने मला त्यांच्याकडे बोलावलं नाही. प्रत्येक वेळी कुठले ना कुठले कारण सांगून टाळत असायचे. एक दिवस अचानक येऊन राघवने मला सरप्राईज दिलं. ते म्हणाले, मला 15 दिवसांची सुट्टी मिळाली आहे म्हणून मी भारतात परत आलो आहे. राघव मला म्हणाले, मी अजूनपर्यंत तुला आणि आकाशला यासाठी घेऊन गेलो नाही की तिथे तुम्हाला दोघांना एकटं राहायला लागलं असतं, कारण मला कंपनीच्या कामासाठी सारखं सारखं वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागत होतं. कधी कधी मी काम करून 2 महिन्यांनी घरी परत येतो. अशा वेळेस मी तुला परक्या देशात एकटीला नाही सोडू शकत. माझी अशी इच्छा आहे की तू आकाशसोबत इथेच पुण्यात राहा आणि त्याची चांगली काळजी घे. मी त्यांचं बोलणं ऐकून काहीच बोलले नाही. 15 दिवसांनी राघव परत नोकरीवर निघून गेले. त्या 15 दिवसातच त्यांनी मला वर्षभराचं प्रेम दिलं. मी त्यांचं प्रेम मिळून खूप खुश झाले होते. नंतर पुण्यात राघवने स्वतःचा फ्लॅट खरेदी केला. पुढची 3 वर्षे अशीच निघून गेली. प्रत्येक वेळी ते 15 दिवसांसाठी सुट्टीला येत असायचे. माझ्यावर आणि मुलावर भरभरून प्रेम करून परत बाहेरच्या देशात जात असायचे. पण आता माझी अशी इच्छा होती की त्यांनी बाहेरची नोकरी सोडून आमच्यासोबत इथे राहावं आणि इथेच त्यांचा नवीन बिझनेस सुरू करावा. यावेळी जेव्हा ते परत आले तेव्हा मी त्यांना माझ्या मनात चालू असलेली गोष्ट सांगितली, पण ते यासाठी तयार झाले नाहीत. ते मला म्हणाले, अजून 10-15 वर्ष तरी ते बाहेरच्या देशात राहणार आहेत. माझ्या मनात असून पण मी माझ्या नवऱ्याला समजावून सांगू शकले नाही. त्यांना बाहेर एकट्याला राहण्याची सवय लागली होती.
राघव गेल्यानंतर 2च महिन्यात मला रेखाला तिच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी फोन आला आणि आत्ता मी रेखाच्या लग्नासाठी मुंबईला आले होते. रेखाच्या लग्नानंतर मी माझा मोबाईल दुरुस्त करून घेतला आणि मग राघवचा मला फोन आला. मी फोन उचलल्या उचलल्या ते माझ्यावर भडकले. मला म्हणाले, तुझा फोन 2 दिवस बंद लागत आहे, नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे? मी मुंबईला आले आहे ही गोष्ट मी त्यांच्यापासून लपवून ठेवली. मी म्हणाले, मी माझ्या मैत्रिणीच्या लग्नासाठी तिच्या घरी आले आहे, 2 दिवसांनी परत पुण्याला जाणार आहे. मी प्रत्येक वेळीसारखं त्यांच्याशी बोलायचं नाटक करत होते. मी त्यांना हे जाणवून दिलं नाही की मला त्यांनी दिलेल्या धोक्याबद्दल सगळं समजलं आहे. राघवनी मला धोका का दिला? ते बाहेरच्या देशात नोकरी करत आहेत असं सांगून त्यांनी दुसरं लग्न का केलं आणि इथे मुंबईत का राहत आहेत? या सगळ्यात माझी काय चूक होती? मी कुठे कमी पडले होते? नवऱ्याच्या दुसऱ्या लग्नाबद्दल जाणून घेण्यासाठी मला नताशाला भेटणं खूप गरजेचं होतं. रेखा तिच्या सासरी गेली. मी रेखाच्या आईजवळ आकाशला ठेवून नताशा ज्या सोसायटीमध्ये राहत होती तिथे तिला भेटण्यासाठी दुपारच्या वेळी गेले. मला माहीत होतं की यावेळी राघव घरी नसणार आहे. तिथे गेल्यावर वॉचमनला विचारल्यावर मला समजलं की यावेळी राघव ऑफिसमध्ये असतो. मी ते वॉचमनला माझी ओळख एक पत्रकार आहे अशी करून दिली आणि राघव सरांनी नताशा मॅडमचा इंटरव्ह्यू घ्यायला बोलावलं होतं. त्याने फोन करून नताशाला याबद्दल सांगितलं आणि तिने तिच्या घरात यायची परमिशन दिली. मी आत गेले. नताशाने मला सोफ्यावर बसायला सांगितलं. मी वेळ न घालवता नताशाला म्हणाले, राघव सर म्हणाले आहेत की जर तुम्ही त्यांच्या आयुष्यात आला नसता तर ते आज या पोझिशनपर्यंत कधीच पोहोचू शकले नसते. मग तुम्हीच सांगा, तुमचं लग्न राघव सरांशी सोबत कधी आणि केव्हा झालं? तोपर्यंत घरातला नोकर चहा नाश्ता घेऊन आला. चहा नाश्ता करता करता नताशा तिच्या आणि राघवच्या लग्नाबद्दल सांगत गेली. ती म्हणाली, मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे. माझ्या वडिलांना माझं लग्न एका अशा मुलाशी करून द्यायचं होतं जो श्रीमंत नसला तरी चालेल, पण त्याने घरजावई होऊन त्यांचा बिझनेस सांभाळायला पाहिजे. मी मनात विचार केला की नताशा दिसायला काळी सावळी आहे, उंचीला छोटी आहे, म्हणून श्रीमंत घरातला कुठलाही मुलगा तिच्यासोबत लग्न करायला तयार नसावा आणि नाही घर जावई व्हायला. नताशा पुढे म्हणाली, गरीब घरातली खूप मुलं माझ्याशी लग्न करायला तयार झाली होती, पण माझ्या बाबांना गरीब लोक जास्त आवडत नाहीत. माझं BA पूर्ण झाल्यानंतर बाबांनी माझं शिक्षण बंद केलं आणि माझ्यासाठी मुलगा शोधायला लागले.
3 वर्ष झाली तरी त्यांना त्यांच्या आवडीचा मुलगा सापडला नाही. पण त्यानंतर अचानक एक दिवस माझ्या आयुष्यात राघव आला. त्याचं काय झालं, मी माझ्या आईबाबांच्या सोबत 3 वर्षापूर्वी एका नातेवाईकांच्या लग्नासाठी पुण्याला गेले होते आणि तिथेच माझी आणि राघवची ओळख झाली. राघव ज्या कंपनीत काम करत होता त्या कंपनीच्या मुलाचे लग्न होते आणि त्या मालकाने सगळ्या स्टाफला मुलाच्या लग्नासाठी बोलावलं होतं. लग्नात राघव माझ्या मागे पुढे फिरत होता, म्हणून मी त्याला विचारलं की तुम्ही माझ्या मागे पुढे का फिरत आहात? माझ्याकडे तुमचं काही काम आहे का? राघव न घाबरता मला म्हणाला, माझं तुमच्यावर प्रेम आहे. मला पहिल्याच नजरेत तुम्ही आवडला आहात. मला तुमच्यासोबत लग्न करायचं आहे. नताशा पुढे म्हणाली, त्यावेळी राघव मला खूप आकर्षक आणि मोकळ्या विमानांचे वाटले. मग मी त्यांना हसत विचारलं की तुम्हाला माझ्यात असं काय आवडलं की तुम्हाला एका नजरेत माझ्याशी प्रेम झालं? राघव मला म्हणाला की तुम्ही खूप छान आणि मनमिळाऊ आहात. तुमचं सौंदर्य माझ्या मनात उतरलं आहे. मग मी राघवला म्हणाले, मी गोरी नाही, सावळे आहे, तरी पण मी तुम्हाला सुंदर का दिसत आहे? तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलत आहात ना? माझी चेष्टा करत आहात ना? मग राघव मला परत म्हणाला, मी खरं बोलत आहे. तुम्ही सावळे असून पण खूप सुंदर आहात. सगळ्यात गोरी मुलगी पण तुमच्या पुढे फिकी पडेल. मी राघवच्या बोलण्याने खूप प्रभावित झाले. मी त्याची सगळी माहिती घेतली आणि त्याला म्हणाले, मी घरी गेल्यानंतर आईबाबांसोबत बोलते. माझे बाबा तर माझं लग्न एका गरीब मुलासोबत होऊ देणार नाहीत, पण मी तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी बाबांचा होकार मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. मी राघवला म्हणाले, मला पण तू खूप आवडला आहेस. राघव मला म्हणाले की त्यांचं अजून लग्न झालं नाही, त्यांचं या जगात दुसरं कोणीही नाही. लहान असतानाच त्याचे आईवडील त्याला सोडून गेले. मग मी घरी आल्यावर माझ्या आईबाबांना राघवबद्दल सगळं सांगितलं. आईबाबांनी लग्नाला स्पष्ट नकार दिला, पण मला राघवसोबत कुठल्याही परिस्थितीत लग्न करायचं होतं, म्हणून मी आईबाबांना जीव द्यायची धमकी दिली. मग माझ्या घरातल्या लोकांनी माझं बोलणं मान्य करायला लागलं. माझे बाबा पुण्यात राघवला भेटायला आले आणि आठवड्यातच आमच्या दोघांचं लग्न लावून दिलं. खरं सांगू का, राघव खूप छान आणि प्रेमळ नवरा आहे. त्यांनी मला कधीच कुठल्या प्रकारचा त्रास दिला नाही. माझ्या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न केला आणि माझ्या बाबांचा बिझनेस पण चांगल्या पद्धतीने सांभाळून घेतला. आत्ता मी 4 महिन्याची गरोदर आहे.
राघवचं खरं रूप माझ्यासमोर आल्यावर मला चक्कर यायला लागली. असं वाटत होतं माझा श्वास बंद झाला आहे. नताशाचे बोलणे ऐकून असं वाटलं की आत्ता तिला राघवची खरी परिस्थिती सांगावी, धोकेबाज नवऱ्याचं खरं रूप तिच्या समोर आणावं. पण त्या बिचारीकडे बघून मी असं करू शकले नाही. माझ्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. मला असं वाटलं की जर मी नताशाला राघवचे सत्य सांगितले तर तिचा सगळा आनंद एका झटक्यात संपून जाईल. मला तिला अजून त्रास, दुःख द्यायचं नव्हतं आणि तिथे जास्त वेळ थांबणं माझ्यासाठी योग्य नव्हतं. मी नताशाला म्हणाले, तुमचा इंटरव्ह्यू लवकरच येईल, असं म्हणून मी तिथून निघून आले. लगेच निर्णय घेणं माझ्यासाठी सोपं नव्हतं. माझ्यासोबतच माझ्या मुलाच्या आयुष्याचा पण प्रश्न होता. त्यामुळे मी शांतपणे पुण्याला परत आले. मला घरी आल्यावर आठवलं की राघवचा मित्र उमेश एकदा बोलता बोलता मला बोलला होता की वहिनी, राघवला पण आयुष्यामध्ये आयुष्य जगायचं आहे. त्याला पण खूप संपत्तीचा मालक बनायचं होतं. त्यासाठी तो काही पण करायला तयार होता, पण संधी मिळाली नाही म्हणून नोकरी करून त्याने तुमच्यासोबत लग्न केलं. पण तुमच्यासोबत लग्न केल्यानंतर पण त्याने प्रयत्न करायचा सोडला नाही. त्याला कुठल्याही परिस्थितीत भरपूर संपत्तीचा मालक बनायचा आहे, म्हणून पण अजून तो संधी मिळण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या दिवशी त्याला संधी मिळेल तो कशाचीही पर्वा करणार नाही आणि तो ती संधी सोडणार पण नाही. उमेश मला त्यावेळी ज्या संधीबद्दल सांगत होता तेव्हा मला ते समजलं नाही, पण आता मला सगळं समजलं आहे की एखाद्या श्रीमंत एकुलत्या एका मुलीसोबत लग्न करून राघवला श्रीमंत बनायचं होतं. बहुतेक पुण्यात मालकाच्या मुलाच्या लग्नाच्या वेळी राघवला नताशाबद्दल माहिती मिळाली असणार. त्यानंतर राघवने तिला त्याच्या गोडगोड बोलण्यात अडकून तिचं मन जिंकलं असणार. तिच्याशी लग्न करून तिच्यासोबत राहायला लागला आणि मला म्हणाले की मला बाहेरच्या देशात चांगली मोठ्या पगाराची नोकरी मिळाली आहे. यात तीळ मात्र शंका नव्हती की माझ्यासोबत राघव फक्त प्रेमाचं नाटक करत होते. त्यांनी कधीच माझ्यावर मनापासून प्रेम केलं नाही. मी खूप मोठ्या संकटात अडकले होते. निर्णय घेणं कठीण होतं. जर घटस्फोट घेतला तर माझं आयुष्य तर बदलेलच, पण माझ्यासोबत माझ्या मुलाचं आयुष्य पण बदलून जाईल. मला काहीच कळत नव्हतं की मी करू तर काय करू. या विचारातच कितीतरी दिवस निघून गेले. या काळात राघवसोबत मी खूप नॉर्मल बोलत होते. त्यांना कुठल्याही प्रकारे माझ्यावर संशय यायला नको याची मी काळजी घेत होते.
आत्ता एक आठवड्यापूर्वी मी आकाशचा अभ्यास घेत होते. संध्याकाळच्या 6 वाजल्या होत्या. दारावरची बेल वाजली. मी जाऊन दार उघडलं तर दारात राघव उभा होता. ते कधी पण आले तर न कळवता येत होते. आठवड्यासाठी मुंबईच्या बाहेर जायचं आहे, मग त्यासाठी त्यांना नताशाला कुठले चांगले कारण तर सांगायला लागलेच असणार. चांगली संधी मिळण्याची वाट बघायला लागत असेल. त्यामुळे तर याच्या अगोदर राघव मला कधी कळवत नव्हते. नवऱ्याला कुठल्याही प्रकारचा संशय येऊ नये म्हणून मनात नसताना पण प्रत्येक वेळेसारखी जाऊन मी त्यांच्या गळ्यात पडले. त्यांचं स्वागत केलं. बापाचा आवाज ऐकून आकाश पण पळत बाहेर आला. राघवच्या चेहऱ्यावर नेहमीसारखी चमक होती. त्यांच्याकडे बघून असं वाटतच नव्हतं की ती दोन आयुष्य जगत आहेत. प्रत्येक वेळेसारखी यावेळी पण त्याने माझ्यावर प्रेम करण्यात कुठलीही कमी पडला नाही. त्याचं असं खोटं वागणं बघून कितीतरी वेळा माझ्या मनात आलं की त्यांच्या धोकेबाज असल्याचा पडदा उचलावा आणि म्हणावं की हे खोटं प्रेम दाखवायचं बंद करा, पण नाही बोलू शकले. आठवड्यानंतर राघव निघून गेले. प्रत्येक महिन्याला 50,000 पाठवत होते, पण यावेळी जाताना 2 लाख रुपये देत म्हणाले की तुझ्या तब्येतीची काळजी घे आणि आकाशच्या शिक्षणात कुठले कमी पडू देऊ नकोस. प्रत्येक वेळी आपल्याला शाळेत शिकवत असतात की अन्यायाच्या विरुद्ध आवाज उचला, अन्याय सहन करू नका, स्वतःच्या अधिकारांची रक्षा करा, समाजात वाईट घडणाऱ्या घटना बंद होतील याचा प्रयत्न करा. मी सगळं शिकले पण होते, पण आयुष्याच्या शाळेत काहीतरी विचित्र बघायला, अनुभवायला मिळत होतं. राघव गेल्यानंतर मी एक निर्णय घेतला. मला राघवसारखं त्यांच्यासोबत दुहेरी आयुष्य जगायचं नाही. मला एक ठाम निर्णय घ्यायला लागणार आहे. हे ओझं आयुष्यभर घेऊन मी नाही जगू शकत. मी माझे सगळे साठवलेले पैसे जमा केले आणि एक ब्युटी पार्लर सुरू केलं. हाताखाली 2 मुली कामाला ठेवल्या. मग मी राघवला फोनवर मेसेज केला की तुम्ही परत माझ्याजवळ याची चूक करू नका, नताशासोबत तुमचं आयुष्य घालवा, कारण मला अशा पुरुषाची गरज नाही जो पैशासाठी लोकांचा उपयोग करतो, त्यांच्या भावनांशी खेळतो. नताशाच्या पोटात पण एक जीव वाढत आहे, त्यामुळे मला कुठलाही तमाशा करायचा नाही, कारण या सगळ्यात त्या बिचारीची काहीच चूक नाही. आजपासून तुमचा माझा संबंध कायमचा संपला. जेव्हा हा मेसेज राघवला मिळाला तो वाचून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर त्याने खूप वेळा प्रयत्न केला मला भेटायचा, बोलायचा, मला समजून सांगण्याचा, पण त्याला कळून चुकलं होतं की आता त्याचं आणि माझं नातं कायमचं संपलं आहे.
मी एक शिकलेली स्त्री होती. मला स्वतःच्या पायावर संकटातून मार्ग काढून कसं उभं राहायचं ते चांगलंच माहीत होतं.